Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. बोगस बियाणे आणि रोपामुळे हैराण झाला आहात तर मग आजच आपल्या BL Ganjave and company यांचे मळगंगा ॲग्रो हायटेक नर्सरीला आजच भेट द्या. आमच्याकडे नामांकित कंपन्यांची विविध प्रकारची रोपे खात्रीशीर तयार करून घरपोच मिळतील. तसेच मुंबई, पुणे, नाशिक, ओतूर, नारायणगाव, संगमनेर, चाकण यांसारख्या कृषी मार्केटच्या डेली सर्व्हिसमध्ये मिरची, गवार, भोपळे, दोडके, कोबी, फ्लावर, कारले, शिमला मिरची, वांगी तर सर्व प्रकारच्या भाजीपाल्यांची खरेदी व विक्री केली जाते. आमचा पत्ता BL Ganjave and company, Malganga hi tech agro nursery, Sakurphata, जवळच पिंपळगाव देपा, तालुका संगमनेर. संपर्कासाठी प्रोप्रायटर बाबासाहेब गांजवे, मोबाईल नंबर 7507354521. धन्यवाद.
अभिमान या ठिकाणी वाटावा. मी पहिलं तुमच्या पुढं नतमस्तक होतो का एक आम्ही किरकोळ हाक दिली आणि तुम्ही मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला. खरं म्हणजे आमच्या गावात जी घडलेली घटना आहे अतिशय निंदनीय. आपण पाहतो आतापर्यंत घटना घडत गेल्यात. इथं लई गडबड नका करू रे, आम्ही होते नाही तुम्ही या ठिकाणी घटना घडत गेल्यात. आपणही बऱ्याचशा गोष्टी समजून घेतल्यात, मान्य केल्या, परंतु ही जी घटना आहे, या समाजाने जी घटना केली ही बाकी हिंदूंना कधीही मान्य न होणारी घटना आहे. या कुणी काही म्हणलं, आपले किती समाज आहे किशोरांना मूळ समाज इथला जो आहे तो नक्कीच तुम्ही मांडला तो मुद्दा मला मान्यच आहे, चांगलाच आहे बंधू, बाहेरून आलेला समाज आहे या ठिकाणी स्थायिक झाला. आपल्या मूळ समाजामध्ये ही डेअरिंग नाही आपल्या मुलीकडे चुकीच्या नजरेने पाहायची. फक्त हे जे बाहेरून आल्यात यांना नजरा मेलेल्या आहेत, यांच्यात फक्त ही हिंमत झाली आणि ही हिंमत परत कोणची होऊ नाही म्हणून आज या मोर्चाचं खऱ्या अर्थानं आपण आयोजन केलंय आणि ताकद दाखवण्याचं काम आपण सर्वांच्या उपस्थितीमुळे या ठिकाणी झालेले. दुसरं खरं सांगायचं म्हणजे एक कुटुंब, आता त्या कुटुंबावर मी जात नाही, पण या कुटुंबाचा सुद्धा या ठिकाणी अभिमान वाटला पाहिजे. आपण बरेच प्रत्येक वेळेस लाज, इज्जत, आबरू याचा विचार करतो. या कुटुंबाने खऱ्या अर्थानं आपल्याला साथ दिली, ते उभं राहिलं म्हणून आपल्याला आज ही व्यथा या ठिकाणी मांडता आली, प्रतिक्रिया देता आली, आपल्याला आपल्या भावना व्यक्त करता आल्या. खरं म्हणजे या कुटुंबाचा सार्थ अभिमान आम्हाला आहे. आमच्या गावातील गरीब कुटुंब असेल, आम्ही कोणतं पाहिलं नाही, आमचं देशमुखाचं आहे, पाटलाचं आहे का कोणचं आहे, ते माझं कुटुंब आहे, माझ्या गावातलं कुटुंब आहे. त्याच हिरिरीनं आम्ही 4, 6, 7 दिवस ते कुटुंब जेवढ्या प्रमाणात उभं आहे त्यांच्याही पुढं पाऊलभर आम्ही रात्रंदिवस त्यांच्याबरोबर खऱ्या अर्थानं उभं राहिलो. दुसरं या ठिकाणी आपण पाहतो प्रत्येक गावात आज आपलं राजकारण काही असेल, बजरंग दल असेल, हिंदू समाजाला जिवंत ठेवण्याचं काम खऱ्या अर्थाने या परिवाराने केलेलं आहे. आमच्यात हिंमत नव्हती, आमच्यात हिंमत नव्हती, आम्हाला साथ नव्हती. असं आमचा सरपंच बाळू आणि मी आणि माझ्या मागं बाकीची तरुण मंडळी आमच्या दोघांच्या मागं खंबीरपणे उभी राहिली. पण खरी साथ ह्या मंडळीने दिली म्हणून आमच्यात हिंमत आली, नाहीतर आम्हाला एका दिवसातच नेहमीच्या
बोलो भारत माता की, हिंदू धर्म की, गौ माता की जय, जय श्री राम.
यांनी जी साथ दिली ना ती अतिशय मोलाची, अतिशय म्हणजे आता त्यांचं ते सांगणं नाही किती, आता साहेबां डिपार्टमेंटला सुद्धा माहिती त्यांच्या पाठीमागं किती पळाले आणि त्यांच्या बोनटल्या गाडीला गाडी लावून ही मंडळी रात्री 3 वाजेपर्यंत पळत होती. खरा त्यांचा सुद्धा या ठिकाणी सार्थ अभिमान आहे आम्हाला.
देश की रक्षा कौन करेगा? देश की रक्षा कौन करेगा?
आजही पण आहे ना त्यांच्या साथीमुळं आपण ह्या स्टेपपर्यंत आलेलो आहे. आपल्याला डिपार्टमेंटनी सुद्धा सहकार्य केलं, कायद्याच्या अडचणी आल्या, त्यांनी कधी दुसराही रस्ता दाखवला. सगळं होत असताना आज आम्ही काल रात्री 3 वाजेपर्यंत मी झोपलो नाही. अरे मोर्चा बजरंग दलावाले काय बोलत यात आणि आपल्यावर येतं का काय, म्हणजे फार रातभर झोप नाही आम्हाला. पण त्या बिचाऱ्यांनी सुद्धा, आमच्या महिला भगिनी सुद्धा आम्हाला रात्री कोणाला निरोप देता नाही आला. 10 वाजेपर्यंत आम्ही 10, 11, 11:30, 12 वाजेपर्यंत पोलीस स्टेशनलाच होतो, कोणाला निरोप देता नाही. आमच्या महिला भगिनी स्वयंस्फूर्तीनं, म्हणजे आपल्या समाजात धर्माभिमान आहे, फक्त त्याला चालना देणाऱ्यांची गरज आहे. हे आज या मोर्चाच्या माध्यमातून हेच यांना रस्ता दाखवणाऱ्या माणसांची गरज आहे. आणि ते काम आपण सर्वजण इथून पुढे, आज मोर्चा जरी असला, पुढच्या काळात ह्या हिंदूंच्या मुलींकडं आपण पोलीस स्टेशनला पाहतो, रोज एक घटना घडती, सगळे आपण मान्य केल्या, तडजोडी केल्या कोणत्याही धर्माची, ह्या धर्माची तडजोड केली जाणार नाही. इथून पुढे हिंदू मुलींनी सुद्धा हेच लक्षात ठेवायचं, त्यांच्या बरोबर नाही, कोणत्याही बरोबर. तुमचं काही अडचण असली आम्हाला विश्वासाने सांगा, आम्ही तुमच्या बरोबर येऊ, पण ह्या धर्माबरोबर हे मान्य होणार नाही. हेच या ठिकाणी मी विनंती करतो.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.